नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. आपण आज कोल्हापूरमध्ये आहोत आणि खास करून कोल्हापुरी चप्पल जे आहेत त्या दुकानामध्ये आपण आहोत. दादांची भेट झाली, उत्तम त्यांची सेवा आहे, खूप छान डिझाईन आहे. तिथे आम्ही अ, कोल्हापुरी चप्पल बाळासाठी माझ्या खास करून अ, घेतलेली आहे, परंतु त्यांच्याशी संवाद साधावा म्हणून आपण ही मुलाखत घेतोय. नमस्कार भाऊ. भाऊ, आपलं दुकानचं नाव सांगा आणि आपलं नाव सांगा.
माझं नाव योगेश शामराव पवार आहे. शॉपचं नाव आहे कोल्हापुरी चप्पल वर्क्स.
अच्छा, मंदिराच्या अगदी फ्रंटला आहे.
हा, बरोबर.
अच्छा.
मंदिराच्या भवानी मंडप कमान आहे मोठी, त्याच्या बरोबर समोर आहे आपलं.
हा. अच्छा. अच्छा, कधीपासून भाई आहे दुकान वगैरे?
आपलं जवळजवळ चाळीस वर्ष झालं, वडीलोपार्जित आहे आपले.
अच्छा.
स्वतः कारागीर आहेत, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे आपलं, होलसेल पण आपण आहे.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे आपल्याला बजेटमध्ये चप्पल आपल्याकडे मिळून जातात.
आता कोल्हापुरी चप्पलमध्ये असे काही प्रकार असतात का, टाईप?
पराकार असतात. प्रकार म्हणजे तुम्हाला आवाजाची चप्पल मिळणार, त्यात विंचू टाकून वाजतात ते, शाहू महाराज वापरत होते, राजे लोक वापरत होते, त्या टाईपच्या चपला आहेत.
हा. अच्छा. हा.
जुन्या पद्धतीच्या शेतात वापरणाऱ्या त्या पण चपला आहेत आपल्याकडं.
अच्छा.
आता ॲडिशनल म्हणजे फॅन्सी लागतं, फॅन्सी पण आहेत अवेलेबल.
अच्छा.
अशा टाईप आपण ते.
हे सर्व चमड्यापासूनच बनलेले असतात का?
हा, पूर्ण चमड्यापासून.
अच्छा, एक अ, किमतीचा विषय असतो, तर कमीत कमी किंमत आणि जास्तीत जास्त कोल्हापुरी किंमत किती असते चप्पलची साधारणतः?
कमीत कमी किंमत तीनशे रुपये असते, जास्तीत जास्त तीस हजार पर्यंत चप्पल असते.
आणि जास्तीत जास्त? अच्छा, त्याचं मग वेगळं पण काय असतं ते सारे चप्पल, समजा एक उत्सुकता म्हणून श्रोत्यांसाठी.
आता विचारायचं म्हणलं तर ते त्याची कारागिरी, बनवण्याची पद्धत, ज्या चप्पलला जास्त वेळ घेईल त्यानुसार त्याचा रेट वाढतो.
हा. अच्छा. हा. अच्छा, मग त्या चप्पलचे काही नाव वगैरे का कोल्हापुरी त्यामध्ये पण काही?
नाही, कोल्हापुरी कापशी असते, कोल्हापुरी शाहू असते, असे बरेचसेच नाव आहेत त्यांचे.
अच्छा.
कुरुंदवाडे आहे, भोईवाडे आहे, बरेचसेच नाव असतात ते.
मित्रांनो, भाऊंनी त्यांचा वेळ दिला आणि कोल्हापुरी चप्पलच्या किमतीपासून ते प्रकार कसे आहेत ते त्यांनी सांगितलं. उत्तम अशा प्रकारे त्यांचं दुकान आहे, छान सेवा देत आहेत आणि छान रेटही व्यवस्थित असतात. आम्ही खरेदी केली म्हणून तुम्हाला सांगतो. तर भाऊंनी वेळ दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.